kalyan मध्ये रस्ते अपघातात केडीएमसीच्या ट्रकच्या धडकेत एका महिलेचा व तिच्या लहान मुलाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी आठ तारखेला kalyan पश्चिम येथील लाल चौकी परिसरामध्ये घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांच्यासह मनसैनिकांनी घटनेच्या ठिकाणी धाव घेतली आहे. माजी आमदार भोईर यांच्यासह मनसैनिकांनी रास्ता रोको केलाय. या अपघाताप्रकरणी पोलिसांनी ट्रक चालकास ताब्यात घेतला आहे. निशा सोमेसकर व अंश सोमेसकर असं रस्ते अपघातात मृत पावलेल्या आई व मुलाचं नाव आहे. या प्रकरणी माजी आमदार प्रकाश भोईर म्हणाले, kalyan शहरात रस्ते अपघाताची संख्या वाढत आहे. kalyan पत्री पुलाजवळ रस्ते अपघातात सहा जणांचा जीव गेला. रस्त्याच्या मधील दुभाजक काढले नसते तर अपघात घडला नसता. kalyan शहरातील मुख्य रस्त्यांची जबाबदारी kalyan dombivali महापालिकेची आहे. अपघात घडलेल्या रस्त्याच्या आजूबाजूला शाळा असून रस्ता ओलांडणाऱ्यांची संख्या ही जास्त असते. या ठिकाणी सिग्नल यंत्रणा सुरू होणं आवश्यक आहे. वाहतूक पोलिसांनी मुख्य रस्त्यावर लक्ष ठेवून येथील वाहतूक व्यवस्थित होण्याकरिता वाहतूक पोलीस नेमावे अशी आमची मागणी असल्याचं यावेळेस ते म्हणाले.
तर काय सांगाल, आज घटनेचा रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे?
आत्ता जे रस्ता रोको करण्यात आला यासाठी की आत्ता एक तासाभरापूर्वी एक मुलगी आणि तिची आई यांचा दोघांचा अपघात झाला. एक डंपरने त्यांना चिरडले. सातत्याने हे प्रकार kalyan शहरात होत आहेत. मागे जर बघितलं आपण, सहा जणांचा पत्री पुलाच्या अलीकडे जीव गेला. आज नंतर ही घटना घडली. हे मधले जे डिवायडर जर काढले नसते तर आज ही घटना घडली नसती. माझं असं सांगणं आहे की जेव्हा आम्ही कुठलीही गोष्ट अशी या रस्त्याच्या बाबतीत सुचवली तर महापालिका सांगते की हा रस्ता एम एम आर डी सी दिलेला आहे आणि त्यामुळे ते, ते देखभाल करत नाही. पण खरं तर आपल्या शहरातला रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, तो जरी त्यांनी दिला तरी त्यांची जबाबदारी काय संपत नाही. तर आमचं म्हणणं आहे की सातत्याने या रस्त्यावर होणारा अपघात आणि ह्या इथं आजूबाजूला जेवढ्या शाळा आहेत ते सगळी लहान लहान मुलं क्रॉसिंग करत असतात, ते इथं सिग्नल यंत्रणा पुन्हा कार्यान्वित व्हावी आणि इथे सातत्याने वाहतूक नियंत्रण कक्षाच्या अधिकाऱ्यांनी सतत थांबावं, जेणेकरून ट्रॅफिक कंट्रोल करता येईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.